मला संतोष भैयानंतर तो जर जेलमध्ये गेला नसता तर त्यानं संतोष भैयानंतर माझा नंबर लावला होता, कदाचित तुम्हा सगळ्याला आज मी इथं दिसलो नसतो. जर तू मित्र म्हणतो तर शेवटचं कालचंच उदाहरण घेऊ. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला डुकरासारखं ओढत नेणे ही जर मित्राबद्दल तुझी भावना असेल तर बाकीच्याबद्दल काय? आणि मला एक सांगायचंय की ज्या वेळेस स्वर्गीय संतोष अण्णांचा खून झाला त्याच्या जवळच्या लोकांनी तो खून केला आणि महादेव भैयाचा प्रकरण समोर आलं, त्याच्यानंतर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मागत असताना हा विरोध करतोय, अनेक जण विरोध करतात. हे करताना मग तुझ्यासोबत आम्ही मैत्री कशी करणार? त्याच दिवशी मी ती मैत्री तोडली होती ज्या दिवशी संतोष अण्णाचा खून तुझ्या जवळच्या लोकांनी केला आणि त्यानंतर तुझं स्टेटमेंट आलं की तू महाराष्ट्रात अशा घटना घडत असतात. अरे त्या लेकरांचं, त्या संतोष भाई अण्णाच्या लेकराचं चेहरा बघितल्यानंतर आणि ती परिस्थिती, संतोष अण्णाला मारलेली परिस्थिती बघितल्यानंतर या जगातला माणूस कुठलाच तुझ्यासोबत मैत्री ठेवणार नाही. इतक्या क्रूरपणे तुझे लोक वागले आणि त्याच्यानंतर तुझी प्रतिक्रिया आली. तसेच मराठा समाजाचा संविधानिक लढा, ओबीसीच्या आरक्षणातला लढा आहे, तो लढा लढत असताना आमच्या ओबीसीत काय कुणाचा प्रवर्ग काय कुणाची जहागिरी नाही, पण मराठ्यांना ओबीसीत येऊ देणार नाही हे वारंवार वक्तव्य केलं.
हॅलो, Gangadhar Kalkute पत्रकार परिषद लिंक टाकली नंबरवरून या.
त्याच दिवशी तुझी माझी मैत्री संपली, अजिबात मैत्री नाही. आणि तू जर मित्र म्हणत होता तर तुझा चेला असणारा जो जेलमध्ये गेलाय, जो तुझा ज्याला आका म्हणतात आणि त्याचा तू आका आहे, त्यानं मला संतोष भैयानंतर तो जर जेलमध्ये गेला नसता तर त्यानं संतोष भैयानंतर माझा नंबर लावला होता, कदाचित तुम्हा सगळ्याला आज मी इथं दिसलो नसतो.
Gangadhar Kalkute पत्रकार परिषद. पर्सनल लिंक टाकली, पर्सनल नंबर.
एवढे धक्कादायक त्याच्या सगळ्या रेकॉर्डिंग आहेत माझ्याकडं, सगळे पुरावे आणि आणखीही त्यांच्या वैयक्तिक सुद्धा पुरावे. करुणाताई जेव्हा बीडमध्ये आल्या सगळ्यात प्रथम राहायला, त्यावेळेस सगळ्या पत्रकाराला भेटल्या, तशा मलाही भेटल्या.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.